शरद पवारांचा मोठा डाव आता तानाजी सावंतांच्या पुतण्याने ठोकला विधानसभेसाठी शड्डू, म्हणाले तुतारीकडूनच निवडणूक लढवणार. सध्या 85 वर्षाच्या तरुण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार अवघ्या महाराष्ट्राला भुरळ घातली असून प्रत्येकाला त्यांच्या पक्षाची तुतारीच हातात घ्यायची आहे. यातून बलाढ्य राजकीय नेत्यांच्या कुटुंबात फूट पडताना दिसत आहे. राज्याचे आरोग्यमंत्री आणि शिंदे सेनेचे ताकदवान नेते म्हणून ओळख असलेल्या तानाजी सावंत यांच्या पुतण्याने आता उघडपणे शरद पवार यांच्या विचारासोबत राहणार असल्याची भूमिका आज स्पष्ट केली. अनिल सावंत यांनी शरद पवार यांची भेट घेतल्यानंतर राज्यात चर्चेला सुरुवात झाली होती. मात्र आज त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करत आता शरद पवार यांच्यासोबत राहण्याचा त्यांनी निर्धार केलाय. शरद पवार यांचे विचार आपल्याला पहिल्यापासून भावतात, त्यामुळे आपण शरद पवार यांच्याच पाठीशी राहणार अशी भूमिका त्यांनी स्पष्ट केली. सावंत कुटुंब मुख्यमंत्री eknathshinde यांच्या सोबत असले तरी मला शरद पवार यांच्यासोबत राहायचं असून आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचा जिल्हा वेगळा, पक्ष वेगळा आणि यांचे विचार वेगळे आहेत. मात्र माझे विचार शरद पवार साहेबांसोबत राहण्याचे असल्याचं अनिल सावंत यांनी म्हटलंय. कुटुंब म्हणून आम्ही परिवार एक असलो तरी आमच्यात राजकीय मतभेद असल्याने मी यावेळी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघासाठी शरद पवारांची तुतारी मागितली आहे आणि यासाठी पवारसाहेब आणि सुप्रियाताई यांची भेट घेतली आहे. माझी या मतदारसंघासाठी असणारी विकासाची भूमिका मी साहेबांना सांगितली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.